एका मुलाला इथं पाहिल्यानंतर इथं उपस्थित असलेल्या सगळ्यांच्याच मनात हा प्रश्न उपस्थित झाला असेल की गेल्या 45 वर्षाची ही पालक दिनाची परंपरा या महाविद्यालयाला आहे, या विद्यालयाला आहे. या परंपरेमध्ये सगळी ज्येष्ठ मार्गदर्शक मंडळी पाहिली, मात्र संस्थेला अशी काय बुद्धी सुचली असावी की या अतिशय कमी वयाच्या तरुणाला इथं बोलण्यासाठी उपस्थित केलेलं असावं. मला इथं आल्यानंतर तुमच्या डोळ्यात पाहिल्यानंतर संस्थेच्या अंतःकरणातली ती बाब उमगली, ती अशी असावी. लक्षात घ्या, स्वामी विवेकानंद असं सांगायचंय की तुम्ही तुमच्या देशातल्या तरुणांच्या ओठावरचं गीत मला सांगा, तुमच्या देशाचं हित मी तुम्हाला सांगेल. आपल्या ओठावरती जे गीत आहे त्यावरती उद्याच्या भारताचं हित अवलंबून आहे आणि आपल्या या संस्थेचं सुद्धा ब्रीद वाक्य तेच आहे की आपले राष्ट्र हेच सर्वश्रेष्ठ आणि हे ब्रीद यशस्वी करण्यासाठी या युगाचे कर्णधार आपण आहोत, म्हणून या युगाच्या कर्णधार पदाची जबाबदारी राजरोसपणे आपल्या खांद्यावरतीच आहे, याची साक्ष पटवण्यासाठी कदाचित संस्थेनं मला या ठिकाणी निमंत्रित केलं असावं, याची जाणीव आणि ही आशा आणि ही अपेक्षा या कार्यक्रमाच्या निमित्तानं सुरुवातीलाच मी या ठिकाणी व्यक्त करतो. ज्या ज्यावेळी मी महाविद्यालयांमध्ये, विद्यालयांमध्ये भाषणासाठी वा मनोगतासाठी जातो, तिथं गेल्यानंतर आपल्यासारखी माझ्या वयाची पिढी जेव्हा माझ्या समोर असते त्यावेळी माझं पहिली गोष्ट माझ्या लक्षात येते किंवा मी करत असतो ती समोरच्या माझ्या या पिढीच्या डोळ्यात पाहायची मला सवय. इथं आल्यानंतर ही या प्रांगणातल्या या सगळ्या विद्यार्थ्यांच्या डोळ्यात सर मी पहिल्यांदा पाहिलं, आपल्या सगळ्यांच्या डोळ्यात पाहिल्यानंतर आणि आपल्या जो सुसंस्कृतपणा या विद्यालयानं रुजवलाय तो पाहिल्यानंतर मला कविवर्य बाबा बोरगावकरांच्या ओळी आठवल्या. ते असं लिहितात की देखणे हे हात ज्यांना निर्मितीचे डोहळे, मंगलाने गंधलेले सुंदराचे सोहळे, देखणी ही जीवने जी तृप्तीची तीर्थोदके, चांदणे ज्यातुनी वाहे शुभ्र पाऱ्यासारखे, देखणी ही पाऊले जी ध्यासपंथे चालती, वाळवंटातून सुद्धा स्वस्ती पद्मे रेखिती, तेच डोळे देखणे जे कोंडिती साऱ्या नभा, साऱ्या नभाला आपल्या नेत्रात कोंडण्याचं सामर्थ्य माझ्या मित्रांनो आणि मैत्रिणींनो, बंधू भगिनींनो तुमच्या डोळ्यात मला या ठिकाणी दिसलंय. आणि त्याचं यशस्वीकरण तुम्हाला आम्हाला जर करायचं असेल तर उत्तम संस्कार आणि उत्तम नीतीची आवश्यकता आपल्याला आहे. त्या जाणीवेतून कदाचित या महाविद्यालयानं, या विद्यालयानं मला या ठिकाणी बोलवलेलं असावं. या बालशिक्षण मंडळाचे श्री दिगंबर गणेश सराफ विद्यालय व डॉक्टर देवेंद्र अमृतलाल ओहरा कनिष्ठ महाविद्यालय संगमनेरचा हा 45वा पालक दिन व वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ या ठिकाणी संपन्न होत असताना मंचावरती उपस्थित असलेले संस्थेचे उपाध्यक्ष आदरणीय रसाळ सर आहेत, सचिव आदरणीय जोशी मॅडम आहेत, प्राचार्य ज्यांचं मनोगत आपण ऐकलं आणि या महाविद्यालयाच्या यशाची परंपरा ज्यांनी प्रास्ताविकपर अहवाल वाचनातून उमगून दाखवली ते वाकचौरे सर आहेत. या कार्यक्रमाचे अध्यक्ष असलेले पालक प्रतिनिधी डॉक्टर श्रीनिवासजी भोंग सर आहेत, आदरणीय पिंगळे मॅडम आहेत, ज्यांच्या माध्यमातून मला इथं येता आलं. अत्यंत उत्तम माणुसकीचा आदर्श नमुना म्हणून असलेले जाधव सर या ठिकाणी आहेत. सगळ्या गुरुजनांची नावं मला या ठिकाणी माहीत नाहीत, मी सगळ्यांची माफी मागतो. आणि हे सगळे गुरुजन, पालक आणि समोर उपस्थित असलेल्या तुम्ही सर्व विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, बंधू आणि भगिनींनो, खरं तर मार्गदर्शन करण्यासाठी नाही तर आपल्या पिढीतला जाधव सरांनी ज्या पद्धतीनं सांगितलं की तुमचा भाऊ म्हणून तुमच्याशी बोलण्यासाठी या ठिकाणी मी उपस्थित झालोय. आज या महाराष्ट्राच्या मातीमध्ये तुमच्या माझ्या वयाच्या तरुणांची पावलं जरा वेगळ्या दिशेला वळत असल्याचे आपल्याला प्राप्त व्हायला लागतायत. इथं रसाळ सर उपस्थित आहेत आणि ही सगळी ज्येष्ठ मंडळी मंचावरती आहेत. एकेकाळी प्राचार्य शिवाजीराव भोसले सरांचं जर व्याख्यान असलं तर त्यांच्या व्याख्यानाला लाखोंची गर्दी जमायची. एका गावात प्राचार्य सरांचं व्याख्यान होतं आणि व्याख्यान संपेपर्यंत फक्त 35च लोक समोर उपस्थित होती. सरांच्या मनात प्रश्न उपस्थित झाला, अरे व्याख्यान गावोगावी होतात पण लाखो लोक असतात आणि एका गावात फक्त 35च लोक समोर कस काय? प्राचार्य शिवाजीराव भोसले सरांनी न राहून जाताना संयोजकांना विचारलं, असं कसं झालं? त्यावेळी संयोजक असं म्हणाले, सर जरा चुकलं, व्याख्यानाची तारीख चुकली. सर तुमचं व्याख्यान ज्या दिवशी गावात ठेवलं त्या दिवशी गावात तमाशाचा फड आला, सगळी गर्दी तिथं जाऊन बसली, व्याख्यानाला कुणीही लोक वा गावातली कुठली तरुण उपस्थित राहिले नाहीत. त्यावेळेचं माझ्या मित्रांनो प्राचार्य शिवाजीराव भोसले सरांचं जाधव सर एक वाक्य होतं. प्राचार्य शिवाजीराव भोसले सरांनी त्यावेळी या महाराष्ट्राच्या मातीला सांगितलं होतं की या महाराष्ट्राच्या मातीची वैचारिक परंपरा इतकी विलोप पावती आहे, इतकी लयाला आता आपल्याला जाताना दिसून येते आहे की या मातीतल्या तरुणांना, या मातीतल्या माणसांना कुठल्या तरी वैचारिक कार्यक्रमापेक्षा आज कुठले तरी टीव्हीवरील मनोरंजनाचे कार्यक्रम जास्त महत्वाचे वाटतात. या मातीतल्या तरुणांना आजही वास्तव आहे, आजही वास्तव आहे, विचारांच्या कार्यक्रमापेक्षा कुठल्या तरी एखाद्या नर्तकीचं नाचकाम आज तुम्हाला आम्हाला जास्त महत्वाचं वाटायला लागलंय. भोसले सर असं म्हणाले होते, नाहीतरी दूध विकणाऱ्या माणसाला दुधाचं रतीब गावोगावी शहरोशहरी माणसांच्या घरोघरी जाऊन टाकावं लागतं, पण दारू पिण्यासाठी बघा लोक दारूच्या गुत्त्यावर दुकानावर जाऊन रांगा लावून गर्दी करून दारू पितात. हे समाजाचं वास्तव आहे. हा पतनाचा काळ आहे आणि या पतनाच्या काळामध्ये आपली संस्था पुढाकार घेऊन आपल्यासारख्या विद्यार्थ्यांच्या मनात संस्काराचं बीजारोपण व्हावं, संस्कारो आकारो वर्तते ही संतांनी दिलेली शिकवण रुजवण्यासाठी जी भूमिका घेते त्या भूमिकेचं आपण सगळ्यात पहिल्यांदा टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी कौतुक करणं मला वाटतं सगळ्यात जास्त महत्वाचं.
इथं पालक सुद्धा फार मोठ्या संख्येनं बऱ्याच अंशी उपस्थित आहेत आणि आपणही विद्यार्थी मित्र हो, गुरुजन मंडळी आहेत. मला एक बाब आवर्जून या ठिकाणी सांगायची आहे. सातत्यानं असं म्हटलं जातं की आमची पिढी बिघडते, आमची पिढी बदलते, आमच्या पिढीच्या वाटा चुकतायत, आमच्या पिढीच्या दिशा बदलतायत. हे होतंय म्हणजे नेमकं काय होतंय? आमच्या पिढीच्या वाटा आपल्या चुकतायत, आपल्या दिशा बदलतायत, म्हणजे मित्रांनो होतंय म्हणजे नेमकं काय होतंय? पालकांना मला सांगायचंय, तत्वज्ञानाच्या भाषेत सांगायचं झालं तर दोन गोष्टी समाजामध्ये असतात. एक असतं प्रेयस, एकाला म्हणतात श्रेयस. एखादी गोष्ट आम्हाला आवडते पण शरीराला हितकारक नाही, तिला प्रेयस असं म्हणतात. चहा तुम्हाला आम्हाला आवडतो पण शरीराला चांगला आहे का? चांगला आहे का चहा शरीराला? त्याला प्रेयस म्हणायचं. कडुलिंबाचा पाला आम्हाला आवडत नाही प्यायला, त्याचा रस, पण शरीराला चांगला आहे की नाही, त्याला श्रेयस असं म्हणायचं. समाजामध्ये प्रेयस असलेल्या बऱ्याच गोष्टी आहेत, श्रेयस असलेल्या सुद्धा बऱ्याच गोष्टी आहेत. त्या प्रेयस गोष्टी तात्पुरत्या आम्हाला चांगल्या चांगल्या वाटतात, आमच्या पाल्याला या विद्यार्थ्यांना आनंद देऊ पाहतात. म्हणून आमचे पालक आज चुकत जर कुठं असतील सगळ्यात मोठी गोष्ट करताना तर श्रेयसाकडून प्रेयसाकडे आज पाल्याला घेऊन जाताना दिसतायत. का सांगितली एखादी गोष्ट, अहो करू द्या त्याला, तो लहान आहे, होतच चुका, लहान आहे, नाही होऊ द्या, लहान आहे, लहान आहे म्हणून म्हणून त्याच्यावरती त्याचा इतका लाड केला जातो की त्याला श्रेयसाकडून प्रेयसाकडे घेऊन गेलं जातं. इथल्या पालक मंडळींना मला या ठिकाणी विचारायचंय, वयाच्या 16व्या वर्षी ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ लिहून समस्त विश्वात प्राकृतातलं संस्कृतातलं ज्ञान प्राकृतात आणून या मातीतल्या माणसांच्या अंतरंगात ते रुजवण्यासाठी ऐसी अक्षरे रसिक मेळवीन म्हणत असताना जैसे साच आणि मवाळ मितुले आणि रसाळ शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, या शब्दात आमच्या मायभाषेचं गुणगौरव करणारे संत ज्ञानोबा माऊलींचं वय लहान नव्हतं का? माऊलींचं वय लहान नव्हतं का? विश्वाच्या दुःखाला कवटाळून, विश्वाच्या त्रासाला कवटाळून आपल्या झोपडीचा, आपल्या ताटीचं दार लावून उद्विग्न अवस्थेत बसलेल्या ज्ञानोबा माऊलींच्या जवळ चिमुरडी 5, 6, 7 वर्षाची चिमुरडी मुक्ताई ज्यावेळी जाते आणि ताटीच्या त्या झोपडीच्या त्या खिडकीतून पाहत आपल्या बंधुरायाला ज्ञानोबा माऊलींना त्या चिमुरड्या मुक्ताईनं म्हणावं, विश्व तुम्ही तरुणी विश्वतारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. संत साहित्यामध्ये संत हा शब्द सगळ्यात पहिल्यांदा आणणाऱ्या त्या मुक्ताईचं वय लहान नव्हतं का? वयाच्या 21व्या वर्षी किती लढाया केल्या, वयाच्या 14व्या वर्षी बुधभूषणम सारखा ग्रंथ लिहिला, नखशिखांत नायिका भेद सारखे काही ग्रंथ लिहिले. त्या शिवछत्रपतींचे पुत्र शंभू राजांचं वय लहान नव्हतं का? रायरेश्वराच्या देवालयात शिव स्वराज्याची शपथ घेणाऱ्या त्या छत्रपती शिवाजी महाराजांचं वय लहान नव्हतं का? ही सगळी लहान वयात कर्तृत्व गाजवणारी माणसं आहेत. वयाची बंधनं कुठंही पाळायचं काम आपल्या मनात त्या ठिकाणी निर्माण झालं नाही पाहिजे, ही सगळ्यात पहिली गोष्ट आहे. पालकांना पहिली गोष्ट सांगायची आहे, जे होतं ते याच वयात होतं. जे संस्कार होतात, कर्तृत्वाची उंची गाठण्यासाठीचा जो पाया असतो तो पाया घडतो तो याच वयात घडतो. म्हणून लहान आहे, लहान आहे, लहान आहे म्हणून त्याला श्रेयसाकडून प्रेयसाकडे घेऊन जे जात आहात त्या चुका कृपया आपण करू नका, ही विनंती मला या निमित्तानं करायची. आज शहरो शहरी, मी पुण्यात शिकायला होतो, ग्रामीण भागातून गेलेला विद्यार्थी होतो. शहरो शहरी जे वास्तव आम्ही पाहतो आहोत ते काय वास्तव आहे? एक काळ आम्ही म्हणायचो की आमची मुलं गावाकडून कुठल्या तरी विद्यालयात येतात, आता ही विद्यालयातली मुलं शहरोशहरी महाविद्यालयात जातील, पण महाविद्यालयात गेल्याबरोबर या विद्यार्थ्यांची वय, या विद्यार्थ्यांची पावलं विद्यालयातून शहरोशहरीच्या त्या महाविद्यालयात जाता जाता मध्यालयात कधी जातात हे आमचं आम्हाला कळत नाही. हे वास्तव आहे सभागृह. इतकं विघटनशील वास्तव आज तरुण पिढीचं निर्माण होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. ते जर टाळायचं असेल तर सगळ्यात पहिली जबाबदारी पालकांची आहे. म्हणून हात जोडून मायबाप पालकांच्या समोर एक त्यांचं लेकरू या जाणीवेतून बोलण्यासाठी या ठिकाणी मी उपस्थित आहे आणि उभा आहे. एक कथा मी नेहमी सांगत असतो की घरी एखादी पत्नी, एखादी बाई चुलीवरती काहीतरी रांधत असावी आणि तिने दूध तापायला ठेवलेलं असावं, दूध त्या ठिकाणी तापायला ठेवलेलं असावं आणि शेतात तिचा पती राबत असावा, राबून राबून कष्ट करून तो घरी यावा, धावत धावत दौडत घरी येऊन विश्राम करण्याच्या जाणीवेतून आलेल्या त्या पतीनं पाहावं, बाई आपली पत्नी घरामध्ये झोपलेली पहुडलेली आणि दारामध्ये चुलीवरती ते दुधाचं पातेलं ठेवलेलं आणि त्यातलं दूध उतू जात आहे, उतू जात आहे, उतू जात आहे चुलीवरचं ते दूध. ते उतू जात असलेलं दूध पाहिल्यानंतर त्या पतीच्या डोक्यात कुठेतरी तिडकी उठते, रागाची शलाका त्या ठिकाणी येते आणि तो पती तसाच घरात धावत धावत जातो आणि झोपलेल्या पहुडलेल्या बायकोला उठवतो आणि तिला वाटेल त्या शिव्या देतो आणि तिला म्हणतो, अरे तुला अक्कल आहे का, तुला समजतं का काही, तिथं बाहेर अंगणामध्ये चूल आहे आणि चुलीवरचं सगळं दूध उतू चाललंय, इथं झोपलीस तू. त्यावेळी त्या पत्नीनं केलेले एक वाक्य, एक उद्गार फार मोलाचे मला वाटतात. ती पत्नी असं सांगते भोंगसर, ती पत्नी त्या पतीला असं म्हणते, एवढं कष्ट करून दारात येऊन दारातलं ते उतू चाललेलं दूध पाहून घरात येऊन माझ्यासोबत तंडात आणि भांडत बसण्यापेक्षा तिथली तिथं ते दुधाचं पातेलं ज्या चुलीवरती ठेवलंय त्या चुलीतला जो जाळ आहे तो जाळ जरासा पाठीमागं ओढला असता तर कदाचित ते उतू जाणारं दूध वाचू शकलं असतं. आमच्या पिढीचंही तेच होत आहे. पालक नको त्या गोष्टीत नको तितका वेळ खर्ची घालतायत. विकारांचा हा जो जाळ या पिढीला तुम्ही देता आहात तो विकारांचा जाळ जरासा जर पाठीमागं ओढला तर उतू चाललेल्या या पिढीचं उतू जाणं मला वाटतं कुठंतरी वाचल्याशिवाय राहणार नाही. हे आवर्जून या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला तुम्हाला या ठिकाणी सांगायचं.